नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस santosh deshmukh यांचा खून झाला आणि या प्रकरणाला आता महिना उलटून गेलेला आहे. राज्यभरात मोर्चे निघालेले आहेत. santosh deshmukh यांचे कुटुंबीय आंदोलन करतायत, वेगवेगळे राजकीय नेते सुद्धा या आंदोलनात सहभागी होत आहेत. मात्र महिनाभरानंतर वातावरण तापलेलं आहे असं दिसताना सुद्धा काही प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत आणि याचमुळे देशमुख कुटुंबामध्ये किंवा मस्साजोग गावच्या ग्रामस्थांमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. काही प्रश्न या सगळ्या प्रकरणात उपस्थित होत आहेत जे अनुत्तरित आहेत, त्याच प्रश्नांवर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सुधीर काकडे, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत. बीडमध्ये मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांची हत्या झाली. या प्रकरणाला राज्यभरातून सध्या कव्हरेज मिळत आहे, मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये. मात्र या प्रकरणात तपास कुठपर्यंत आलेला आहे, तपास कशा पद्धतीने होतोय याबद्दलचे कुठलेही अपडेट अद्याप समोर आलेले नाहीयेत. एस I T कडून वेगळ्या पद्धतीनं तपास केला जातोय, यामध्ये सी I डीचा सुद्धा तपास महत्त्वाचा असणार आहे. मात्र या प्रकरणात आतापर्यंत काय काय डेव्हलपमेंट्स आल्यात, काय लीड्स मिळाल्यात याबद्दलची अपडेट ही देशमुख कुटुंबियांना किंवा माध्यमांना दिली जात नाहीये. सहसा अशा प्रकरणांमध्ये पोलीस किंवा प्रशासनातील अधिकारी या सगळ्या अपडेट संबंधित पीडित कुटुंबापर्यंत किंवा माध्यमांपर्यंत पोहोचवत असतात. मात्र या प्रकरणामध्ये तशी कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. हा मुद्दा स्वतः santosh deshmukh यांची मुलगी वैभवीनं सुद्धा उपस्थित केलेला आहे की आतापर्यंत आम्हाला कसलीही माहिती मिळालेली नाही, तपास कसा सुरू आहे याबद्दलची माहिती मिळालेली नाही. या प्रश्नावरती वैभवी काय म्हणालेली आहे पाहूयात.
नमस्ते, मी वैभवी santosh deshmukh. माझ्या वडिलांची जी निर्घृण हत्या हत्या झाली आज त्याला महिना होऊन गेलाय. पोलीस प्रशासन हे त्यांच्या प्रकारे काम करतंय, पण आज तो तपास कुठपर्यंत आलाय हे अद्यापही आम्हाला माहीत नाहीये. कोणत्या प्रकारे चालू आहे याबाबत आम्हाला काहीही माहीत नाहीये. आणि एक आरोपी आहे जो आणखी आणखीनही फरार आहे. आम्हाला एक प्रश्न पडला आहे की आ तपास हा आमच्यापासून का लपवला जातोय? वारंवार विचारूनही ते आम्हाला तपासाबाबत काहीही सांगत नाहीयेत. या केसमध्ये नेमकं चाललंय काय हे देशमुख कुटुंबियाला तर पूर्ण महाराष्ट्राला समजलं पाहिजे. यासाठी पोलीस प्रशासनाला व सरकारला माझी विनंती आहे की तपास हा वेळोवेळी आम्हाला कळवण्यात यावा.
यानंतरचा दुसरा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे वाल्मिक कराड. या प्रकरणातला सगळ्यात जास्त चर्चा झालेला आरोपी आहे वाल्मिक कराड. खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा थेट संबंध जोडला जात असला तरी खून प्रकरणात सुद्धा वाल्मिकला घेण्यात यावं आणि त्या अंतर्गत वाल्मिकवर सुद्धा मोका लावण्यात यावा अशी मागणी देशमुख कुटुंबियांकडून करण्यात येते.
ते खून प्रकरणातील जे आरोपी आहेत यांना शिक्षा झाली पाहिजे आणि खंडणी ते खून प्रकरण हे काय कनेक्शन आहे हे सी आय डीनं ज्या दिवशी सुनावणी झाली पहिली एकतीस डिसेंबरला त्या दिवशी स्पष्ट केलं होतं. त्यावरच पंधरा दिवसाचा पी सी आर दिला होता आरोपीला. आज माझी भूमिका अशी आहे, जर ह्या आरोपीला मोक्का अंतर्गत मोक्का आणि तीनशे दोनमध्ये खुनाच्या आरोपात जर नाही घेतलं तर उद्या दहा वाजतापासून माझं एक वैयक्तिक माझ्या कुटुंबाचं असं आंदोलन असेल की जे टॉवर आहे मोबाईल टॉवर, त्यावर जाऊन मी स्वतःला संपवून घेतो. त्याचं कारण असं आहे की हे जर आरोपी ह्याच्यातले सोडले तर उद्या हे पण माझा खून करतील, हे पण मला अशाच ग निर्घृण पद्धतीनं, मग माझ्या कुटुंबात न्याय मागणारं कोणी नसन आणि माझ्या भावाला पण वाटेल की चला आपला भाऊ स्वतः संपला, त्याला पण थोडं समाधान वाटेल की अशा पद्धतीनं मारला गेला नाही.
अर्थातच वाल्मिक कराडच्या संपर्कात असलेला किंवा वाल्मिक कराडला ज्यानं फोन लावून दिला असं सांगितलं जात आहे त्या विष्णू चाटेवर जर मोका अंतर्गत गुन्हा दाखल होत असेल तर वाल्मिक कराड या प्रकरणातून बाजूला कसा राहतो असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे पुढचा प्रश्न हा सुद्धा निर्माण होतोय की विष्णू चाटे हा जो आरोपी आहे तो या प्रकरणात सध्या पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहे. मात्र विष्णू चाटे चा जो फोन होता तो या प्रकरणामध्ये अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या फोनच्या माध्यमातूनच खंडणी आणि खून प्रकरण एकमेकाशी लिंक करता येणं शक्य आहे. तो फोन अजूनही पोलिसांना सापडलेला नाही, तर तो फोन पोलिसांना कसा सापडला नाही हा सुद्धा एक प्रश्न या प्रकरणात अजून अनुत्तरित आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आरोपी कृष्णा आंधळे. या प्रकरणातला फरार असलेला हा जो आरोपी आहे कृष्णा आंधळे, याला पोलीस अजूनपर्यंत शोधू कसे शकलेले नाही, कारण पोलिसांच्या ताब्यात असलेल्या आरोपींच्या तोही सोबत होता. याच आरोपींच्या सोबत असताना तो मधून या सगळ्या फरारी काळात कुठून तरी वेगळा झाला आणि त्यानंतर तो अजूनही पोलिसांना सापडू शकलेला नाही. त्यामुळे पुढचा एक प्रश्न या ठिकाणी असाही उपस्थित होतोय की आता हा कृष्णा आंधळे नेमका कसा सापडणार, कुठे शोधणार त्याला आणि पोलिसांकडे सध्या त्याच्याबद्दलच्या काय अपडेट आहेत. या प्रकरणाची सुरुवात ज्या सगळ्या मुद्द्यावरून झाली होती त्या मस्साजोग गावच्या पवनचक्कीजवळ वाद झाला होता. त्या सुरक्षा सुरक्षा रक्षक आणि वाल्मिक कराडचे जे काही संबंधित जी टोळी होती त्या टोळीचा वाद झालेला होता. त्या वादात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे की नाही, कारण या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्या ज्या गुंडांकडून किंवा त्यांच्याशी संबंधित लोकांकडून सुरक्षा रक्षकासोबत ज्या वादात शिवीगाळ करण्यात आल्याचा सुद्धा त्या ठिकाणी आरोप होता. याच संदर्भानं ॲट्रॉसिटीची तक्रार सुद्धा दाखल करण्यात आलेली होती. मात्र या ॲट्रॉसिटीच्या तक्रारीमध्ये पुढे काय डेव्हलपमेंट्स आहेत त्या सुद्धा त्याबद्दलच्या सुद्धा अपडेट्स अजून समोर आलेले नाहीयेत. या प्रकरणातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे आता मस्साजोग गावचे गावकरी जे आहेत किंवा देशमुख कुटुंब जे आहेत ते याच सगळ्या वरच्या प्रश्नांना घेऊन त्यांच्यामध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे आणि त्यांनी आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा या प्रकरणी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्यांनी सोशल मीडियावर याबद्दलची पोस्ट सुद्धा केलेली आहे. बजरंग सोनवणे नेमकं काय म्हणाले त्यांच्याच शब्दात जाणून घेऊ. खंडणी, santosh deshmukh यांचं अपहरण, छळ आणि निर्घृण हत्या या संपूर्ण प्रकरणात चालू असलेल्या तपासाबद्दल सर्वत्र अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आरोपींच्या समर्थनात सुद्धा काही लोक आक्रमकपणे पुढे येत आहेत. तपास यंत्रणा तटस्थपणे पुरावे नोंद करतील की नाही अशी शंका सध्या लोकांना आहे किंवा देशमुख कुटुंबांना आहे.
आरोपी व आरोपींचे कुटुंबीय यांचे गुन्हे समोर येत आहेत. गुन्ह्यांवर गांभीर्यानं कारवाई होताना दिसत नाहीये. साखळीतील इतर गुन्ह्यांची सुद्धा चौकशी होत नसल्याचं दिसतंय असं बजरंग सोनवणे म्हणतायत. देशमुख कुटुंबीय भयभीत झालेलं असल्याचं दिसतंय, तसं ते बोलूनही दाखवत आहेत. राज्य सरकारचे जबाबदार पदाधिकारी जिल्ह्यातील जनतेला काय कायदा व सुव्यवस्था राखण्याचं आश्वासन देण्याचं टाळतायत. परिणामी बीड जिल्हा व राज्यात अस्वस्थता आहे असं बजरंग सोनवणे म्हणतायत. यावर राज्य सरकार, बीड जिल्हा पोलीस किंवा C I D S I T कडून तातडीनं कारवाई होणं अपेक्षित आहे. तसंच देशमुख कुटुंबाला न्याय जर मिळाला नाही तर येणाऱ्या तसंच देशमुख कुटुंबाला जर न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काळात आपण या मस्साजोग गावच्या ग्रामस्थांसोबत आणि देशमुख कुटुंबांसोबत एक अनोखा आंदोलन करू असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता हे प्रकरण पुन्हा एकदा तापणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणाचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुर्तास इथेच थांबूयात.